नमस्कार मित्रांनो, 100 मीटरचं जे आहे ते डेमो या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. 100 मीटर रनिंगसाठीचा हा डेमो घेण्यात आलेला आहे आणि हेच 1600 मीटर ह्याच ठिकाणी होणार आहे. आणि गोळ्याचे ग्राउंड आहे, ते गोळ्याचे ग्राउंड समोर तुम्ही दिसत असेल तुम्हाला, ह्याच ठिकाणी गोळ्याचे ग्राउंड हे होणार आहे. आणि साधारणतः 16-17 तारखेपासून पोलीस भरती प्रक्रिया ही चालू होणार आहे पुणे शहरची. आणि त्याबद्दलची अपडेट आपल्याला ऑनलाईनसुद्धा मिळून जाईल आणि त्यातल्या त्यात जी परिपत्रक असेल काय असेल ते सुद्धा आपल्याला लवकरात लवकर भेटून जाईल. आता सध्याला तर एवढ्याच गोष्टी आहेत महत्त्वाच्या की सगळ्या प्रकारचे डेमो हे घेण्यात आलेले आहेत आणि भरती प्रक्रिया कधीही सुरू होईल, म्हणजे त्याचं परिपत्रक कधीही येईल आणि ऑफिशियल आपल्याला लॉन्च होऊन जाईल आणि त्यावेळेस आपल्याला कळून पण जाईल की ॲक्च्युअलीमध्ये मुलींचं होणार आहे की मुलांचं होणार आहे. आणखी त्याबद्दल कन्फ्युजन आहे, त्याबद्दलची आणखी कुठल्या प्रकारची माहिती आलेली नाही आहे आणखी. आणि त्यातल्या त्यात आता भरपूर जण म्हणतात की मुलींचं ग्राउंड हे या ठिकाणी होणार आहे पहिल्यांदा आणि मुलांचं ग्राउंड हे SRPFच्या ठिकाणी जे आहे गट 2 त्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे, असं फक्त तोंडी आपल्याला आत्तापर्यंत कळालेलं आहे. तर याची सविस्तर माहिती आणखी तर आपल्यापर्यंत आलेली नाही आहे. ती पण माहिती आपल्या पुढच्या 2-3 दिवसामध्ये पण येऊन जाईल. हे साधारणतः 12 ते 14 गोळाफेक करण्यासाठी जे ग्राउंड आहेत 1600 मीटर ट्रॅक आणि 100 मीटर ह्याच ठिकाणी होणार आहे मित्रांनो. ठीक आहे, 100 मीटरला चीप असणार आहे, 1600 मीटरला सुद्धा चीप असणार आहे. आणि या ठिकाणी स्पाईक अजिबात वापरू देणार नाही, कारण की मातीची स्थिती ही स्पाईक वापरल्यासारखी नाही आहे. माती एवढी आहे की स्पाईक वापरलं की पूर्ण हे ट्रॅक खराब होऊ शकतो, त्याच्यामुळे या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा स्पाईक तुम्हाला वापरू दिला जाणार नाही पुणे शहरला. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी सुद्धा फॉलो करून ठेवा. आजचा व्हिडिओ एवढाच. जय हिंद.